दत्तात्रय महादेव टाकळे, मुक्काम बामणी, पोस्ट मांजरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेचाळीस झिरो चार पासष्ट. तरी मी कॅन बायोसिसची उत्पन्न वापरतो. लक्ष्मी नारायण कृषी केंद्र, मेथोडी फाटा, ल लिंबाजी नामदेव शिनगारे यांच्याकडून मी गेली दहा वर्षे झाले कॅन बायोसिसची उत्पादने वापरतो. त्यांच्या रेफरन्सखाली बाग माझी चांगली येते कायम. तर मी लेमि मिलॅस्टीन, सुडो, ताबा, फायटरमोन, शुभारंभ डोस वापरलेला आहे. तरी ह्या कॅन बायोसिसच्या उत्पादनामुळं जमिनीचा पोत सुधारला आहे आणि उत्पन्न माझे भरघोस निघाले. तरी शेतकरी बांधवांनी कॅन बायोसिसचं डोस वापरायला हरकत नाही.